नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. आज नवरात्रीचा पहिला दिवस. तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी मस्त देवपूजा केली होती. तुम्ही बघू शकता मी खूप सुंदर अशी देवपूजा केली आहे. मला इथे फुलं भेटत नाही कारण इथे फुलांचं खूपच शॉर्टेज आहे म्हणून, आणि मी मार्केटमध्ये पण गेली नव्हती. <clears throat> तर आज नवरात्र होता, मला बरं पण नव्हतं आज. तुम्ही माझ्या आवाजावरून ओळखू शकता. आमच्या कॉलनीमध्ये सुद्धा इथे शारदा देवी बसते, तर इथे सुद्धा माझं काही जाणं झालं नव्हतं. पण मी तुम्हाला इथचा शूट नक्की दाखवणार, नक्की मी इथेच जाणार. तर आम्ही चाललो होतो दवाखान्यात, कारण मधुराला पण बरं नव्हतं आणि मला पण बरं नव्हतं. तर बल्लारशाला आम्ही गेलो होतो, तर तिथे देवीचं डेकोरेशन चालू होतं, कारण आज होता नवरात्रीचा पहिला दिवस, त्यामुळे देवी बसना बसणार होती, तर स्थापना व्हायचीच होती देवीची. तर तिथे डेकोरेशन अजूनपर्यंत चालूच होतं. मग आम्ही समोर गेल्यानंतर खूप असं मार्केटमध्ये खूप गर्दी होती आज. तर आम्हाला वाटलं की येताना आम्हाला खूप जास्त रश भेटणार, तर आम्ही लवकर निघालो होतो सात वाजता. मी थालीपीठची तयारी करून ठेवली होती घरी, कारण बरंच नव्हतं बिलकुल मला, आणि मधुरा पण चिडचिड करत होती, त्यामुळे मग यांनी म्हणे की थालीपीठच करूया बा. तर मग आम्ही थालीपीठचं भिजवलं आणि मग आम्ही मला वाटलं की लवकर येणं होईल आमचं, तर आम्ही सात वाजता निघालो होतो इथून. आज मला सकाळपासूनच बरं नाही वाटत होतं, कारण थोडा गळा बसून होता, सर्दी तर होतीच चालू. पण यांनी म्हणे की तुला जास्त असं वाटत असेल तर चल दवाखान्यात दाखवून देऊ बा. पण नवरात्र असल्यामुळे मी कधी असं दवाखान्यात वगैरे जात नाही, पण नवरात्र आहे बा, आपला गरबा वगैरे मिस नाही झाला पाहिजे म्हणून मी दवाखान्यात गेली होती. हे सगळ्याच लेडीजचं असते की ती घरीच बसवते वगैरे, मी घरीच गोळी घेते. पण यावेळेस मी पण म्हटलं की नाही, माझी नवरात्र पण खराब होणार म्हणून मी दवाखान्यात गेली होती. आम्हाला जातानाच खूप सारे असे मंडळ दिसले होते जे आपल्या देवीला घ्यायसाठी आले होते, आणि त्यांचे ट्रक्स, त्यांचा डी जे, त्यांचं बँड वगैरे ते पाहून खूप छान वाटत होतं की बल्लारशात इतकं सुंदर हा फेस्टिवल साजरा करण्यात येते. तर नवरात्रीचा पहिला दिवस होता, खूप गर्दी होती आणि खूप जास्त भीड होती की सांगूच नाही शकत मी तुम्हाला. काही ठिकाणी तर आम्ही ट्रॅफिकमध्ये फसलो होतो आणि खूप जण असे देवीची वाट पाहत होते की आमची देवी कधी येणार, काय येणार बा म्हणून. तर आम्ही मधुराच्या दवाखान्याकडे पहिले गेलो होतो. म्हटलं हिचा नंबर लावून घ्यावं, मग आपण आपल्या माझ्या दवाखान्याकडे जावं बा. पण इथे पण मधुराच्या दवाखान्याजवळ पण इतकं सुंदर ढोल ताशा चालू होता, त्यांची देवी स्थापन झाली होती आणि तिथे खूप सुंदर वाटलं. पण आम्ही <laughs> पाहायचं बा म्हणून थांबू म्हटलं, पण मधुरा खूप चिडचिड करत होती, मग त्यामुळे आम्ही म्हटलं राहू द्या बा, चला आपण पहिले दवा डॉक्टरकडे जाऊ आणि मग बघूया. तर आम्ही मग हिच्या डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टर यायचे होते मधुराचे. त्यानंतर मग मी माझ्या डॉक्टरकडे गेली होती की माझं तरी चेकअप होऊन जाते बा म्हणून. तर माझ्या डॉक्टरकडे गेल्यानंतर तिथे पण खूप गर्दी होती.
भयंकर अशी गर्दी होती, कारण सध्या व्हायरल हे फीवर खूप चालू आहे. त्यामुळे मला असं वाटत होतं की नंबर लागते की नाही, पण आम्ही तिथे अर्धा एक तास थांबलो. त्यानंतर यांनी मधुराला बाहेर घेऊन उभे राहिले. माझा नंबर लागला. मला डॉक्टरनी सांगितलं की सर्दी खूप जास्त झाली आहे, तुम्ही गोळ्या घ्या, वाफारे वगैरे घ्या असं सांगितलं. त्यानंतर मग आम्ही मधुराच्या डॉक्टरकडे गेलो. तर आम्हाला इथंच सव्वा आठ झाले होते. साडेआठ वाजता आम्ही मधुराच्या डॉक्टरकडे पोहोचलो. तर तिथे तर एकदम खूप जास्तच गर्दी होती. लहान मुलांना तर इतकं फीवरचं प्रॉब्लेम चालू आहे की सांगूच नाही शकत. खूप जास्त गर्दी होती इथे. मग इथे नंबर लावला तर ती म्हणे की पंधरा मिनटात नंबर लागणार, पण इथे पण आम्हाला एक तास लागला. एक तास लागल्यानंतर आम्ही नऊ सव्वा नऊ वाजले. तिला म्हटलं आम्हाला लवकर घ्या बा, आम्ही बाहेरून आलो आहे. मग मधुराचं चेकअप झाल्यानंतर मग आम्ही निघालो होतो घरच्यासाठी. आम्हाला जायसाठी खूप उशीर लागला, कारण नवरात्र असल्यामुळे देवी बसवण्याची गडबड होती आणि इथे खूप गर्दी झाली होती गोलपुलियापाशी. तर आम्हाला तिथून निघायसाठीच खूप उशीर झाला होता. खूप सुंदर डेकोरेशन करून होते, पण अजूनपर्यंत देवी काही बसलीच नव्हती. आम्हाला साडेनऊ वाजले होते निघतपर्यंत. तर मग इथे पाहू शकता खूप सारी अशी गर्दी झाली होती इथे पाहण्यासाठी देवीला. त्यानंतर मग आम्ही मार्केटमधूनच गेलो होतो. इथे खूप सुंदर असं धा ढोल ताशाचं एक चालू होतं, तर आम्हाला ते खूप आवडलं होतं. मग ते आम्ही जाता जाताच पाहिलं गाडीवरूनच, कारण मधुरा पण झोपी गेली होती, तिला पण झोप लागत होती. बल्लारशाला नवरात्र उत्सव खूप सुंदर बनवला जाते आणि इथे खूप सुंदर सुंदर अशा देव्या पण बसते. मग आम्ही तिथे नक्की दर्शन करायला जाऊ, तुम्हाला मी नक्की व्लॉग दाखवणार आहात, तर तुम्ही नक्की पाहायचा तो व्लॉग माझा. तर आधी आम्ही इथे समोर गेल्यानंतर इथे खूप सारे डीजेस पण लागून होते, खूप आवाज होत होता. मधुरा कान बंद करत होती, मम्मा मम्मा करून म्हणून रडत पण होती ती. मी म्हटलं ठीक आहे बेटा, आता चला जाऊ म्हणून लवकर. आम्हाला जाताना तेवढं दर गर्दी भेटली नव्हती, पण येताना आम्हाला वाटतच होतं की गर्दी भेटणारच बा आम्हाला, की ट्रॅफिक होणार, मग आम्हाला जायला उशीर होणार. आणि तसंच झालं, खूप गर्दी झाली होती आणि उशीर झाल्यामुळे आम्हाला पण घाई होती आणि मंडळांनासुद्धा घाई होती ते देवी बसवायची. मग आम्ही थोडंसं साईड साईडने निघून गेलो. खूप मस्त अशा दे देवी होत्या, खूप सुंदर सुंदर होत्या. आणि मधुरा विचारत होती, मम्मा यांना झाकून का बरं आहे? तर मग मी तिला सांगत होती की म यांना स्थापन केल्यानंतर यांचा चेहरा उघडते बा म्हणून, असं वगैरे सांगत होती. इथचं डेकोरेशन खूप सुंदर आहे, हे जे आम्हीच पाहत आहे हे मधुराला खूप आवडलं होतं. मधुरा म्हणत होती मम्मा चंदा सूर्य चंदा सूर्य असं वगैरे म्हणत होती ती. तिला खूप छान वाटत होतं, तिला झोप पण येत होती आणि ती पाहत पण होत होती. आणि इथे खूप जास्त ट्रॅफिक झालं होतं, तर आम्हाला काही त्या रोडनी काही जाऊ दिलं नाही पोलीसने, तर आम्हाला मग साईडनी जावं लागलं. तर मधुरा म्हणत होती मम्मा का बरं आपल्याला साईडनी जायला लावत आहे असं तसं वगैरे.
तर मग आम्ही साईडच्या रस्त्याने गेलो. तर हा रस्ता काही आम्हाला माहीत नव्हता जिथं आम्ही जात होतो, पण आम्ही चला म्हटलं ज्या ज्या दिशेने ज्या गाड्या चालल्या त्याच दिशेने आपण जाऊया. तर इथे पण खूप सुंदर अशी देवी बसली होती. मग आम्ही तिथून गेलो तर इथे पाहिलं तर देवी बसून होती, म्हणजे जस्ट त्यांनी बसवली होती देवी आणि आरती वगैरे चालू होती. तर मी म्हटलं चला एका तरी पेंडालमध्ये ग देवी बसून आहे बा. खूप मनाला छान वाटत होतं. आणि तब्येत खराब असल्यामुळे म्हणजे इच्छा नाही होत होती की आपण उतरावं आणि पाहावं म्हणून, कारण खूप मधुरा झोपेत होती आणि ती पण चिडचिड करत होती. आम्हाला इतका उशीर झाला होता की रस्त्याने कोणीच नव्हतं येतपर्यंत. तर मग आम्हाला साडेदहा वगैरे वाजले असणार घरी येतपर्यंत पूर्ण. मग आल्यानंतर मग मी थालीपीठ बनवले होते आणि मग सगळं गोळ्या वगैरे घेतपर्यंत आम्हाला अकरा वाजले, साडे अकरा वाजले झोपतपर्यंत. तर हा होता माझा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.